Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
Maharashtra Tribal Public School Society Nashik तथा आयुक्त, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य संचलित एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमधील क्रीडा आणि विशेष शिक्षक यांनी मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबरपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हे उपोषण आज तिसऱ्या दिवशीही सुरूच असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी या उपोषणाकडे बघण्यासाठी वेळच नाही. कर्मचाऱ्यांची भरती सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती. पदभरतीमधील जाहिरात आणि नियुक्ती आदेशामध्ये तसेच वेतन श्रेणी निश्चिती आदेश दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार अन्यायकारक आणि क्रीडा शिक्षक यांचे वेतन श्रेणी लेवल सहा प्रमाणे लादण्यात आल्याने आमचं आर्थिक नुकसान होत आहे. नुकसानीबाबत आणि होत असलेल्या अन्यायाबाबत वेळोवेळी आयुक्त कार्यालय नाशिक यांनी निवेदन देऊनही त्यांच्याकडून योग्य प्रश्न मार्गी लागत नाही. ही भरती दोन हजार अठराच्या पेसा अंतर्गत झाली होती. यामुळे प्रशासन या गोष्टीकडे बघत नाही का, असा प्रश्न आता उपोषणकर्त्यांना पडलाय. या उपोषणाकडे खासदार भास्कर भगरे यांनी अजूनपर्यंत आंदोलनकर्त्यांची भेट घेतली नाही. आंदोलनकर्त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. तरी लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी यावर निर्णय घेऊन आंदोलनकर्त्या शिक्षकांना आणि अध्यक्षांना न्याय मिळवून द्यावा ही मागणी होती आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे.
Maharashtra Tribal Public School Society, Maharashtra शासन यांच्या अंतर्गत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदोतीस शाळा कार्यरत आहेत आणि अ, विविध ठिकाणचे क्रीडा शिक्षक विषय अध्यापक आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्याचं कारण असं की सतरा मे दोन हजार चोवीस रोजी शासनाने आम्हाला नियुक्ती आदेश, अ, वेतन श्रेणी आदेश दिला आणि लेवल सातप्रमाणे आमचं वेतन त्यांनी सहा महिने अदा केलं आणि अचानक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एक आदेश काढला आणि लेवल सातचा आदेश हा रद्द करून लेवल सहाप्रमाणे वेतन श्रेणी कमी करण्यात आली. तर आमची शासनाला नम्रतेची विनंती आहे की आपण जो तेरा सप्टेंबरचा आदेश काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा आणि सतरा मे दोन हजार चोवीस रोजी जो नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर आम्हाला वेतन श्रेणी निश्चित केली होती लेवल सातप्रमाणे तीच चालू ठेवावी, ही शासनाला आमची नम्र विनंती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.